ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. महादेवी आमची होती आणि आमचीच राहील, खासदार धैर्यशील माने यांची पोस्ट चर्चेत. नांदणी मठातील महादेवी हत्तीन गुजरात येथील वनतारा केंद्रात घेऊन गेल्यानंतर जनभावनेतून अनेक प्रतिक्रिया उमटत आहेत. दरम्यान खासदार धैर्यशील माने यांनी टाकलेली पोस्ट सध्या चर्चेत येत आहे.
खासदार धैर्यशील माने यांनी शेअर केलेल्या पोस्टमध्ये लिहिलं की, महादेवी आमची होती आणि आमचीच राहील. दिल्लीमध्ये असतानाही तातडीने पुढाकार घेत खासदार श्रीकांत शिंदे यांची भेट घेतली आणि अनंत अंबानी यांच्याशी थेट संपर्क साधत या घटनेच्या पार्श्वभूमीची कल्पना दिली. त्यांच्या सहकार्याने वनतारा प्रकल्पाचे CEO Vihaan करणी यांच्याशी थेट संवाद साधला. आता मी स्वतः वनताराचे CEO यांच्यासह नांदणी मठाला भेट देणार आहे. महादेवी आमची अस्मिता आहे आणि तीच परत मिळवू, असे पोस्टमध्ये त्यांनी म्हटलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, शिरोळ.